श्रीराम समर्थ. Shrimadh Dasbodh दशक प्रथम स्तवन नाम समास तिसरा शारदास्तवन. आता वंदिन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वाग्देवता माहम माया. ते उठती शब्दांकुर वदे वैखरी अपार जे शब्दांचे अभ्यंतर उकलून दावी. जे योगियांची समाधी जे धारिष्टांची कृतबुद्धी जे विद्या अविद्या उपाधी तोडून टाकी. जे महापुरुषाची भार्या अतिसंलग्न अवस्था तुर्या जये करिता महत्कार्या प्रवर्तले साधू. जे महंतांची शांती जे ईश्वराची निजशक्ती जे ज्ञानियांची विरक्ती नैराश्य शोभा. जे अनंत ब्रह्मांडे घडी लीळा विनोदेची मोडी आपण आदिपुरुषी दडी मारुनी राहे. जे प्रत्यक्ष पाहता आढळे विचार घेता तरी नाढळे जयेचा पार न कळे ब्रह्मादिकांसी. जे सर्व नाटक अंतरकळा जाणीव स्फूर्ती निर्मळा जयेचेनी स्वानंद सोहळा ज्ञानशक्ती. जे लावण्य रूपाची शोभा जे परब्रह्म सूर्याची प्रभा जे शब्दी वदोनी उभा संसार नासी. जे मोक्षश्रिया महामंगळा जे सतरावी जीवनकळा जे सत्वलीळा सुशीतळा लावण्य खाणी. जे अव्यक्त पुरुषाची व्यक्ती विस्तारे वाढली इच्छाशक्ती जे कळीकाळाची नियंती सद्गुरु कृपा. जे परमार्थ मार्गीचा विचार निवडुनी दावी सारासार भवसिंधूचा पैलपार पाववी शब्दबळे. ऐसे बहुवेशे नटली माया शारदा एकली सिद्धची अंतरी संचली चतुर्विधा प्रकारे. तिही वाचा अंतरी आले ते वैखरिया प्रकट केले म्हणून कर्तृत्व जितुके झाले ते शारदा गुणे. जे ब्रह्मादिकांची जननी हरिहर जयेपासुनी सृष्टी रचना लोकतिनी विस्तार जयेसा. जे परमार्थाचे मूळ नातरी सद्विद्याची केवळ निवांत निर्मळ निश्चळ स्वरूप स्थिती. जे योगियांचे ध्यानी जे साधकांचे चिंतनी जे सिद्धांचे अंतःकरणी समाधी रूपे. जे निर्गुणाची ओळखण जे अनुभवाची खूण जे व्यापकपणे संपूर्ण सर्वांगटी. शास्त्रे पुराणे वेदश्रुती अखंड जयेचे श्रवण करीती नाना रूपी जयेस भजती प्राणी मात्र. जे वेदशास्त्रांची महिमा जे निरुपमाची उपमा जये करिता परमात्मा ऐसे बोलिजे. नाना विद्या कळा सिद्धी नाना निश्चयाची बुद्धी जे सूक्ष्म वस्तूची शुद्धी ज्ञप्ती मात्र. जे हरिभक्तांची निजभक्ती अंतरनिष्ठांची अंतरस्थिती जे जीवनमुक्तांची मुक्ती सायुज्यता ते.
जे अनंत माया वैष्णवी न कळे नाटक लाघवी, जे थोर थोरासी गोवी जाणपणे. जे जे दृष्टीने देखिले, जे जे शब्दे ओळखिले, जे जे मनास भासले तितुके रूप जयेचे. स्तवन भजन भक्तिभाव माये वाचून नाही ठाव, या वचनाचा अभिप्राव अनुभवी जाणती. म्हणोनी थोराहुनी थोर जे ईश्वराचा ईश्वर, तयेसी माझा नमस्कार तदशेची आता. इति श्री दासबोध गुरुशिष्य संवादे शारदास्तवन नाम समास तिसरा संपूर्ण. श्रीराम.